काय करतेस ग?
मी ना शुगर कंट्रोलसाठी पावडर बनवते.
काय काय घेतलं त्याच्यासाठी?
ही शेवग्याची शेंग आहे वाळलेली. मी गावावरून वाळलेल्या झाडाच्या शेंगा आणले. आणि हे बेलफळ आहे. मग बेलफळ मी उन्हाळ्यात आणले होते भरपूर प्रमाणात. त्यातला गर आतला काढला आणि ते वाळवला आणि जसा लागेल तसा ते मी वापरते फ्रीजमध्ये ठेवून. मेथी, हे कारलं आहे आणि हे आवळा आहे, आवळ्याचा खिस.
हे सगळं तू केलं का घरात?
हा, मीच केलं आहे. मी आवळे आणले होते भरपूर प्रमाणात. आता खूप असे आवळे आता बाजारात मार्केटमध्ये भेटतात. मग ते आवळे धुवून स्वच्छ पुसून नंतर किसणीने किसले आणि सावलीत वाळवले. आणि तसंच मी कारलं पण केलं आहे. कारलं पण धुतलं, म्हणजे फडक्याने पुसलं, म्हणजे पाणी अजिबात ठेवलं नाही. आणि छोटे छोटे अशी कवळी कारली होती, जास्त निवार नाही आणायची. आणि ती कारली चिरून सावलीतच सुकवलेत, उन्हात नाही सुकवायची, सावलीत सुकवून ते बघा असे झालेत आता हे. आणि हे मेथीदाणा आणि हे बेलफळ. जर आपल्याला शेंगा नाही मिळाल्या तर मार्केटमध्ये ना ह्याची पावडर मिळते, मोरिंगा पावडर, ते तुम्ही आणा आणि ह्यात टाका. हे बघा शेवगा मी काढून घेतलेला आहे आणि ह्याचा खूप फायदे आहेत. ह्यानं पोट साफ होते. ती
ओके.
हे आता पावडर सगळी मी एकत्र करून घेतली एक जीव. तर आता एवढे थोडीशीच घ्यायची, जास्त नाही घ्यायची अशी. हे मी एवढी पावडर घेतली अशी आणि ह्यात वरून सकाळ सकाळ असं तुम्ही अमावस्या पोटी प्या, छान लागते.
खरं सांग ना कसं लागतं?
छान लागते, म्हणजे असं चवच लाग म्हणजे येत नाही की कारल्याचे किंवा कशाचं आहे ना, वेगळी अशी चव येते, पण सरबतासारखं लागते. बेलाचा वेगळा चव लागतो, कारल्याचं वेगळंच नाही कसं सगळे टेस्ट.